नमस्कार मंडळी, आजकालच्या आधुनिक युगात नाते टिकवणे खूप अवघड झाले आहे. छोट्या छोट्या कारणावरून नातं तुटत आहे. अशात आपले नातेवाईक बरेच सल्ले देत असतात. कोणते आहेत ते सल्ले? पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नातेवाईकांचे काही सल्ले असे देखील असतात जे तुमच्या नात्याला तोडू शकतात. तसेच जोडीदारासोबत असलेले नाते तुटू शकते. एक चांगल्या नात्याचे वैशिष्ट्य असते त्यामध्ये असलेली सकारात्मकता, जी तुम्हाला पुढे नेण्यास मदत करते आणि आनंद देखील देते. जर असे होत नसेल तर समजा की ते नाते तुटू शकते. दोघांमधील गोष्ट नातेवाईकांना समजल्यास नातेवाईक किंवा इतर लोक सल्ले द्यावयास लागतात, त्यामुळे नाते आणखी बिघडू शकते. वेळेबरोबर सर्व ठीक होईल असा सल्ला देतात. नातेवाईकांनी दिलेला सल्ला मानून तुम्ही हातावर हात ठेवून बसू शकत नाही की वेळेसोबत सर्व ठीक होईल, कारण अनेक वेळेस वेळ हातातून निघून जाते आणि नाते तुटायला लागते. याकरिता जेव्हा तुमच्या नात्यामध्ये कडूपणा किंवा गैरसमज निर्माण होतील तेव्हा एकमेकांशी बोलून ते गैरसमज दूर करावेत. सासर सोडण्याचा उपदेश असाही सल्ला असतो. पती पत्नीमध्ये गैरसमज निर्माण झाल्यानंतर नातेवाईकांचा उपदेश असतो की सासर सोडून दे, तेथे राहू नकोस. त्यांच्या अनुसार सासू सासरे यांच्यापासून वेगळे राहिले तर सर्व ठीक होईल. पण जर तुम्हाला तुमचे नाते टिकवायचे असेल तर नातेवाईकांचे उपदेश ऐकू नये. घरातील काम महिलांना शोभून देत असाही सल्ला असतो. महिला घरातील सर्व कामे करतात, पण जर कधी तुम्ही नातेवाईकांच्या समोर पतीला छोट्याशा कामात मदत करण्यास सांगितले तर नातेवाईक लगेच टोमणे मारायला सुरुवात करतात. घरातील काम पुरुषांचे नाही आणि इतर गोष्ट लोकांना देखील सांगतात. या प्रकारे ही गोष्ट घराच्या बाहेर जाते. घरात पुरुष काम करतात, यामुळे पतीच्या व्यवहारात बदल होतो. अशा वेळेस दोघांनी मनमोकळेपणाने एकमेकांशी बोलावे, कमीपणा घ्यायचा नाही हा सल्ला देखील असतो. दोघांमध्ये मतभेद झाल्यावर नातेवाईकांना समजले तर अनेक सल्लागार उपदेश द्यायला येतात की कमीपणा घेऊ नकोस. त्यांच्या उपदेशावर लक्ष देऊ नये, कारण हा सल्ला तुमचे चांगले नाते तोडू शकतो. नाते टिकून ठेवण्यासाठी अनेक वेळेस छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावे लागते. प्रेग्नेन्सी प्लॅन करा असाही सल्ला असतो. नात्यामध्ये होणारे नात्यातले मतभेद जर नातेवाईकांना कळले तर त्यांचा पहिला उपदेश असतो की अजून आपल्याला अपत्य होऊ द्या, प्रेग्नेन्सी प्लॅन करा, सर्व काही ठीक होईल. प्रेग्नेन्सी प्लॅन करण्यापूर्वी नात्यामधील गैरसमज दूर करणे योग्य राहील. बाळाला जन्म देण्याचा निर्णय पती पत्नी दोघांचा असावा, नातेवाईकांचा नाही. अशा प्रकारे आपले नातेवाईक बरेच सल्ले देत असतात. ते कितपत ऐकावे ते त्या दोघांनी ठरवायचे असते. नाते टिकवून ठेवणे हे दोघांचे काम आहे. त्यामुळे एकमेकांशी निवांत बोलून आपण आपल्यातील गैरसमज दूर करावेत. त्यामुळे नाते टिकवून ठेवण्यासाठी मदत होते व आपोआपच नात्यामध्ये प्रेम विश्वास वाढतो.